नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी मुगाची आमटी बनवणार आहे, हिरव्या मुगाची. अगदीच टेस्टी होते बघा ही. आता श्रावण महिना चालू आहे, तर काय भाज्या बनवायच्या आपल्याला? सारखंच फळभाज्या बनवा, म्हणजे पालेभाज्या बनवा, कडधान्य पण आपण पाहिजे तर कडधान्याची पण आमटी बनवायला पाहिजे भाजी. तर मी इथे हिरवं मूग घेतल्यात बघा, तर स्वच्छ धुवून घेतल्यात. आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर मूग मी कुकरमध्ये घातल्यात आणि मूग बुडोस तर वरती पाणी एक तांब्या ओतलेला आहे बघा. कुकरचं झाकण आता लावून घ्यायचं आपण. म्हणजे 4 शिट्ट्या काढायच्या, जास्त पण नाही काढायच्या, 4 शिट्ट्या काढायच्या. अगदीच मऊसूत मूग शिजतात बघा. आता मी गॅस चालू केला आहे, कुकर ठेवला आहे. आता आपण 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि थंड करायला ठेवला मी कुकर. आता इकडं कोथिंबीर घेतली, अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे, वाटण घेतलं खोबऱ्याचं, कढीपत्ता घेतला आहे आणि बिडगी मिरची घेतली आहे मी. आता कुकरचं झाकण काढूया आपण. बघा मूग अगदीच शिजल्यात, पूर्ण मूग फुटोपर्यंत शिजल्यात. आता काय भाजी करायला टेन्शन नाही, अशी अशी मुगाची आमटी केली तर छान लागते. कढई ठेवले गॅसवर, कढई आपली गरम होते. एक मोठं 2 चमचे आपण तेल घालणार आहे. तेल तापते तर आपण मोहरी घालू 1 चमचा. जिरं घालू 1 चमचा. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. अद्रक लसणाची पेस्ट घालू. अद्रक लसणा पेस्टमुळे आपल्या आमटीला टेस्ट छान येते. तेलामध्ये अद्रक लसणाची पेस्ट म्हणजे परतून घ्यायची. आता ही मिरची घालूया आपण, लाल मिरची. ह्यानं पण चव छान येते आपल्या भाजीला. तेलामध्ये टाकल्यावर म्हणजे चव उतरते त्याच्यात. आणि 2 कढीपत्त्याची पानं घालले, जास्त कढीपत्ता नाही म्हणून मी 2च वापरला आहे. थोडीशी हळद घालूया, नाही घातला तरी पण चालतोय कढीपत्ता. जिरं मोहरी ही महत्त्वाचं आहे आपल्या, जिरं मोहरी घालायची. आता ही खोबरं लसूण जिऱ्याचं वाटण करून घेतलेलं ते घालूया. असं वाटण करून घेतलं मग कोणत्याही भाजीला आपल्याला वापरू शकतो आपण. वाटण मसाला सगळा तेलात परतून घेऊया आपण ही व्यवस्थित.
असं परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. ही मिरची बघा, आपण डाळ तडका ही केल्यावर ही मिरची वापरते ती. आता कांदा लसूण मसाला घालूया एक चमचा. ही पण तेलात परतून घेऊया आपण. मसाला चांगला तेलात परतलं ना आपल्या भाजीला टेस्ट छान येते आमटीला. आता लाल चटणी मसाला टाकूया आपण, म्हणजे बेडगी पावडर आहे लाल कलरसाठी. मध्येच माझी मुलगी छान झाले म्हणते. आता आपण ते मूग ओतलेत बघा, मूग ओतलेला हिडू दिसलाच नाही, कट झालाय, काय हरकत नाही. आता एकसारखं आपण मिक्स करून घेऊया. फोडणी दिलेली म्हणजे मुगाची फोडणी दिसली नाही आपल्याला मूग ओतलेला. अशा पद्धतीने आपण मुगाची आमटी बनवली बघा. चवीपुरतं मीठ घालूया. तुम्ही भाजी ही चपातीबरोबर खाऊ शकताय, भाकरीसोबत खाऊ शकताय, असंच भातावर घेऊन खाल्लं तरी छान लागते ही मुगाची आमटी, हिरव्या मुगाची. पौष्टिक अजून आहे, म्हणजे मधून अधून कडधान्य पण आपण खाल्लं पाहिजे. सारख्याच पालेभाज्या फळभाज्या खाल्ल्या तर कडधान्य पण असं कधी कधी खायला पाहिजे, मुलांना द्यायला पाहिजे. आता आपण उकळी काढून घेणार आहे. कोथिंबीर घातली वरून थोडी. आता उकळी यायला लागली भाजीला बघा, उकळी आली आपली. एकच उकळी काढून घ्यायची, जास्त वेळ शिजू पण नाही द्यायची. झालेली आपली मूग शिजलेले आहेत, आपण शिजवून घेतले, त्यामुळे एकच उकळी काढायची. तर आपली मुगा डाळीची आमटी तयार झाली आहे बघा. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.